आज माघारीचा दिवस आहे ताई. माघार घेतली आहे का, काय सांगाल?
आज मी अ, अपक्ष फॉर्म भरला होता. मी आज माघार घेतलेली आहे आणि अरुण भाऊंना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि त्याचप्रमाणे शरददादा सोनवणे असतील किंवा अ, रमेश भाऊ असतील यांच्या पुढाकाराने मी आज अ, शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. राष्ट्र शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
शिवसेना पक्षामध्ये.
आज तुम्ही शिवसेना शिंदे पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अ, तुम्ही आज अरुण भाऊला सपोर्टही करणार, त्यावर कशा पद्धतीने त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे, काय तुमची रणनीती असणार आहे, कारण तुम्ही नेमकी निवडणुकीच्या अ, तोंडावरती प्रवेश केलेला आहे.
ज्या ज्या पद्धतीने मी लोकसभेला आणि विधानसभेला अ, माझं काम केलं त्याच्यापेक्षाही डबल याने मी अ, लोकांमध्ये जाऊन अरुण भाऊंना सपोर्ट करणार आणि त्यांना भाऊंचा विजय जास्तीत जास्त मतांनी कसा होईल त्यासाठी मी नक्की प्रयत्न करणार.
ठीक, हे सगळं झालं, मात्र आज तुम्ही प्रवेश केला, तुम्हाला काहीतरी आश्वासन दिलं असेल किंवा तुमचं पुनर्वसन करत असताना तुम्ही आधी महिला तालुका अध्यक्ष होतात, कुठं योग्य असा मान सन्मान मिळाला का तुम्हाला नक्की?
हो, नक्कीच.
काय मिळालं?
मला आता सध्या अ, मला काय दिलं हे तुम्हाला रमेश भाऊ नक्कीच सांगतील आणि माझा मला जे करायचे माझ्या गटामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये असेल तर मी अरुण भाऊंच्या मदतीने नक्कीच महिलांचा मानसन्मान करणार आहे. महिलांना काय कमी पडतं किंवा पुरुषांना काय कमी पडतं किंवा तरुण वर्गाला काय करता येईल हे मी अरुण भाऊंच्या साथीने नक्कीच अ, तालुक्यामध्ये उतरून करील आणि माझ्या झेडपी गटातून तेवढंच करेल.
अरुण भाऊचा विजय करण्यामागे तुम्ही मोलाचा वाटा कसा उचलणार आहे, काय काम करणार आहे, त्यांना निवडून आणणार पण कसे?
मी रात्रीचा दिवस करेल आणि मी अरुण भाऊंचं काम करेन आणि भाऊंना मी निवडून आणेन.
हो, त्यांनी सांगितलं की हा प्रवेश होण्यामागे तुमचा मोलाचा वाटा आहे असं त्यांनी आताच सांगितलं. प्रवेश झालाय, कशा पद्धतीने झालाय, नक्की याच्या मागे काय गणित आहे ती सांगा सविस्तर.
गणित म्हणजे काही नाही, आपल्या तालुक्यामध्ये ज्यांना खरंच लोकांची सेवा करायची अशा काही व्यक्तींमध्ये ताईंचं नाव जोडलं जातं. त्याच्या दिवस रात्र कुठलाही कुठल्याही पदाची आशा किंवा कुठलाही काही न मागता फक्त लोकांसाठी काम करत असतात. आणि म्हणून मग आमच्या पक्षाने, शिंदे साहेबांनी, आमचे वरिष्ठ नेते रामसाहेब रेपाळे असतील, या सर्वांनी सूचना दिली, ताईंबरोबर बोलणं केलं आणि ताईंना महाराष्ट्र राज्याच्या म्हणजे पुणे जिल्ह्याच्या सहकार आणि उद्योग महिला आघाडीच्या प्रमुख म्हणून त्यांची नेमणूक केली आहे. आणि तसेच ताईंच्या हातामध्ये पूर्ण आंबेगाव तालुका असेल, जुन्नर असेल, म्हणजे पुणे जिल्ह्यामधील ज्या काही महिला आहेत, बचत गट असतील, त्यांचे उद्योगधंदे असतील किंवा विधवा महिला असतील, या सर्व महिलांना डायरेक्ट मदत करण्याचा अधिकार हा त्यांच्याकडे सोपवला आहे.
ठीक. अं, भाऊ, आज तुमच्या पुढे सोबत एक मोठी ताकद उभी राहिलेली, अं, काय सांगा, विजय जवळ आल्यासारखं वाटतो का?
नाही नाही शंभर टक्के हाताच्या कंकणाला आरसा कशाला, ही जी सातत्याने समाजात काम करणारी माणसं आहेत त्याच्यामध्ये आमच्या पूजाताईचं नाव अग्रभागी आहे. पण ज्या कुटुंबातून ती आलेली आहे, आमचे सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक काशीनाथजी वळसे पाटील यांना लोक आमदार या पदानं सातत्यानं निरगुडसरमध्ये लोक गौरवत असतात. त्यांचं कुटुंब खूप मोठं आहे आणि नात्यागोत्याचा मोठा संच असणारं हे कुटुंब आहे. मला खात्री आहे पूजाताईमध्ये एवढे गट्स आहेत की महिलांचं चांगलं संघटन करून उद्याच्या काळात भक्कम शिवसेनेची ताकद ती वाढवणार आहे. आणि जेव्हा त्याच्यासोबत निरगुडसर गावामध्ये आमचे रवींद्र वळसे पाटील आहे आणि रवींद्र वळसे पाटलांचं पण कुटुंब नातेगोतं हे खूप मोठं आहे. आज हे सगळे एकत्र आले तर निरगुडसरमध्ये कोणती मायची लाल येली नाही का जी ह्या ताकदीपेक्षा जास्तचं काही काम करू शकेल. काम करत राहिलं आणि दोन्ही कामाची माणसं त्या गावात आलेत. मला खात्री आहे त्यांच्यासोबत आमचे बाळासाहेब असतील, त्यांच्यासोबत सगळे भूषण वगैरे सगळं मोठं कुटुंब आहे. मी सगळ्यांची नावं घेऊ शकतो, पण या कुटुंबामध्ये काम करणारे एक कर्तबगार महिला पुढे येते आणि ते आज निश्चितपणे चांगलं काम होतं. मला पण कधी कधी असं वाटत होतं की कदाचित
हो, तोच प्रश्न विजय जवळ आल्यासारखा वाटतो का?
शंभर टक्के आम्ही विजयाचा विजय आम्ही घेतलेला आहे. आमच्या विजयाची चिंता आमच्याकडे नाही. पूजाताई आहेत, रवींद्र वळसे पाटील आहेत आणि आमचे सगळे सहकारी आहेत, त्यांच्या जीवावर आम्ही विजय खेचून आणणार आहे. विजय जवळ येण्यासाठी जे काम लागतं ते काम, ते गट्स हे आमच्या सगळ्यांमध्ये आहे. कारण लोकांच्या सुखदुःखात वावरायची कामगिरी आमची सगळ्यांची आहे, आम्ही त्याच्यापासून दूर नाही.
आता एक आंबेगावच्या जनतेला पडलेला साधा प्रश्न, का शिवसेना शिंदे पक्षच का, अनेक पर्याय असताना?
कारण की आता सध्या आंबेगाव तालुक्यातल्या जनतेची निवडणूक ही घड्याळाविरुद्ध बाकी सगळे पक्ष आहेत, म्हणून मी पण असं काही निवडलं की तिथे जाऊन आपल्याला चांगलं काम करायला मिळेल आणि मलाच मानसन्मान मिळेल, म्हणून मी शिंदे शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काय तुम्हाला आश्वासन दिलंय का नाही काही?
सांगितलं ना भाऊंनी मला जिल्हा
आमच्याकडे आश्वासन देत नाहीत, पहिलं पद देतात आणि आम्ही त्यांना ते पद दिलंय. त्याचं पत्र तुम्हाला मिळेल आज, उद्या सकाळी ते तुम्हाला पत्र प्रसिद्धी करतील, काळजी करू नका.
आश्वासनापेक्षा मानसन्मान फार महत्वाचा असतो.
त्यातील सर्व बहिणींचा लाडका भाऊ एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या पक्षामध्ये सर्वात प्रथम मान हा पहिल्याला असतो आणि त्या प्रथम मानाच्या पंक्तीत आम्ही त्यांना नेऊन बसवले. याच्यापेक्षा कुठलाही मोठा मान सन्मान मला तर वाटत नाही कुठं आहे म्हणून.
आपल्यासोबत रविभाऊ, काय सांगाल? पहिली तर आहुती तुमची होती का तुम्ही मोठ्या मोठ्या मनाने पहिल्यांदा अरुण भाऊला तुम्ही मार्ग मोकळा करून दिला, आज एक एक ताकद जॉईंट होत चालली.
शंभर टक्के यामध्ये शेवटी अरुण भाऊच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी मित्र या नात्याने आजपर्यंत काम केलेलं आहे. आज आम्हाला पूजाताईच्या रूपाने किंवा निलेश भाऊ यांच्या रूपाने एक खूप मोठं कुटुंब, त्याच्यामध्ये आमचे प्रवीण भाऊ असतील किंवा आमदार साहेब, आमदार दादा असतील, बाळासाहेब असतील, ही सगळी मंडळी आज गावामध्ये एक चांगल्या पद्धतीने गेल्या कित्येक वर्षापासून हे कुटुंब काम करत आहे. मला निश्चित खात्री आहे की शंभर टक्के पूजाताई येण्यानं येण्याने जिल्हा परिषद जो गट आहे त्याच्यामध्ये कमीत कमी आम्हाला तीन ते चार हजार मताची त्या ठिकाणी शंभर टक्के वाढ होणार आहे. कारण गेल्या जवळपास दोन वर्षापासून पूजाताईने त्या ठिकाणी प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक कुटुंबाशी त्यांनी, भले प्रत्येक कुटुंबाला आपण भेटलो मग याचा अर्थ असं होत नाही की प्रत्येकजण मध्ये असं नाही, परंतु ज्या कुटुंबामध्ये तिने संपर्क ठेवलेला आहे, जवळपास संपूर्ण तालुक्यात तर संपर्क ठेवलाच, पण आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये चांगला तिने संपर्क ठेवला आणि त्या माध्यमातून निश्चितपणे तिला निश्चितपणे अडीच तीन हजार मतं आम्ही त्याच्यामध्ये निश्चितपणे पूजाताईच्या येण्याने आमची वाढणार आहेत. त्याच्यामुळं आणि निरगुडसर गावामध्ये आम्हाला जे वाटत होतं की बाबा आम्ही थोडंसं त्या ठिकाणी डाऊन साईडला जाण्याची शक्यता आहे, परंतु पूजाच्या येण्यानं शंभर टक्के मला जी ज्यावेळेस मतं मिळालेली आहेत ही जवळपास पंचावन्न टक्के मतं मी त्यावेळेस घेतलेली आहेत. ही पंचावन्न टक्के मतं निरगुडसर गावामध्ये त्या ठिकाणी शिंदे शिवसेनेच्या माध्यमातली घेतली जातील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि विजय शंभर टक्के अरुण भाऊचा त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि जे विरोधक आहे त्यांना काय टीका करायची, तेवढी टिप्पणी करायची तेवढ्या आमच्यावर करू द्या, आम्ही त्यांना उत्तर द्यायला बांधील नाही, आम्ही उत्तर पण देणार नाही, आम्ही आमचं कामातून ते सिद्ध करून दाखवू.
तालुक्यामध्ये सर्व पक्ष एकत्र आलेत घड्याळाविरोधात. आज पाहायला गेलं तर वळसे घराण्याविरोधात सगळे गावचे वळसे एकत्र आलेत का?
नाही, वळसे घराण्याविरुद्ध म्हणण्यापेक्षा त्यांची जी दादागिरी चाललेली आहे, जी लोकांना फसवेगिरी चाललेली गेल्या चाळीस चाळीस वर्षामध्ये फसवेगिरी चाललेली आहे सगळीकडं.
गावच्या गावचा विषय.
फसवेगिरी चालल्यामुळं सगळी बाकीच्या आमच्या गावातली देखील जनता त्यांना कंटाळलेली आहेत की यांचं प्रत्येक इलेक्शनला आलं का एक महिना झालं, एक महिना अगोदर हे इलेक्शनमध्ये येणार, नंतर हे गायब जे होतात तर दुसऱ्या इलेक्शनला उभे राहत येतात आणि लोकांना आश्वासन देत राहणार की तुला ह्या इथं नोकरी लावतो, तुला तिथं नोकरी लावतो, तुला अमुक करून देतो, तुला आतापर्यंत सध्या नोकऱ्या बऱ्याच वाटल्यात आता ह्या आठ पंधरा दिवसामध्ये. त्याच्यामुळे अशा पद्धतीने लोकांना आता दिशाभूल करणं माहिती झालेली आहे आणि त्यामुळे लोक त्याच्या दिशा बोललेला. आता सुद्धा गावामध्ये आमच्या एका मित्राला सांगितलं तुला अमक्या बँकेत लावून टाकतो, तुमच्या पोराला इकडे तिकडे अमुक तमुक असं सगळीकडे चालू आहे. परंतु ही नेहमीची स्टाईल आहे, आता ही स्टाईल चालणार नाही. आता त्या ठिकाणी नवीन पद्धतीने राजकारण आलेलं आहे आणि लोकांना कळायला लागलेलं आहे कोण कसं वागते ते. त्याच्यामुळे विजय आमचा निश्चित आहे आणि येणाऱ्या काळामध्ये निरगुडसरचं लीड हे शंभर टक्के त्या ठिकाणी चारशे ते पाचशेचं लीड आमच्या गावातून त्या ठिकाणी राहील याची मला खात्री आहे.